नमस्कार मंडळी, माधुरीज डायरीजमध्ये स्वागत आहे तुमचं. तर विशच्या ऑफिसमध्ये होतं हॅलोविनचं सेलिब्रेशन आणि त्याच दिवशी आपलं धनत्रयोदशीसुद्धा होती. त्याच्यामुळे घरामध्ये मी पूजेचा पूर्ण सेटअप केला होता आणि मग आम्ही ऑफिसमध्ये आलो होतो. कारण की एकतर विशचं ऑफिस आणि त्यानंतर लंच ब्रेकनंतर हे काहीतरी दुपारनंतर सगळं होतं त्याच्या ऑफिसमध्ये अरेंज केलेलं. आधी आम्ही त्याच्या केबिनमध्ये गेलोत आणि मग नंतर जिथे हे हॅलोविनचं ॲक्च्युअल सेलिब्रेशन होतं त्यांच्या कॅफेटेरियामध्ये तिथे गेलो. सुरुवातच <laughs> त्यांनी स्वागताची केली होती ती जाळ्या, स्पायडरच्या जाळ्या होत्या आणि त्याच्यातून वाट काढत जायचं. आणि अशा वेगवेगळ्या थीम केल्या होत्या, प्राणी असतील किंवा स्केलेटन वेगवेगळे असतील, थोडे असे सुपर हिरोज असतील आणि जंगल थीम होती. तर इवाला जंगल थीम आवडल्यामुळे आम्ही त्यांना वोट पण केलं होतं. म्हणजे ज्या पण काही थीम होत्या ना वेगळ्या वेगळ्या, तर प्रत्येक ठिकाणी त्यांचे व्हॉलंटियर्स होते, प्लस ते आपल्याला गुडीज देतील, कँडीज देतील किंवा काही छोटे मोठे असे टॉय वगैरे होते मुलांसाठी, ते घ्यायचे. आणि सगळं फिरून झाल्यानंतर तुम्हाला जे आवडलं आहे, म्हणजे जे डेकोरेशन आवडलं आहे, जिथला तुम्हाला बूथ आवडला आहे त्या बूथला तुम्ही वोट देऊ शकता. आणि त्याप्रमाणे आम्ही हे जे आत्ता जंगल थीम बघितलं का तुम्ही, त्याला दिला. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरचे व्हिडिओज पाहत असला तर तुम्हाला आत्तापर्यंत इवाचं बेअर प्रेम माहीत झालं असेल. तर हनुमान सिरीज तिला आम्ही दाखवत होतो. मग तिला माहिती आहे की आपल्या वानर सेनेमध्ये एक अस्वलसुद्धा होता आणि त्याचे नाव होते जांबुवंत. त्यामुळे तिच्या जे टॉय बेअर आहे त्याचे नावसुद्धा जांबुवंतच आहे आणि म्हणून तिला ह्या वेळेला जांबुवंत बनायचं होतं हॅलोविनला. मग आम्ही तिला असा हा बेअरचा ड्रेस घेतला होता आणि ती तोच ड्रेस घालून आली होती डॅडाच्या ऑफिसमध्ये. आणि तिथे प्रत्येक ठिकाणी आम्ही तिच्यासाठी टॉईज घेतले, पुन्हा जे काही छोटे छोटे गेम्स होते आणि ती खेळू शकते ते खेळायला दिलं होतं. तर इथे अशा ह्या विच म्हणजे चेटकिणीच्या टोप्या होत्या आणि त्याला त्या रिंग्ज लावायच्या होत्या. तिला विचारलं की तुला करायचं आहे का हा गेम, ती बोलली की हो. आणि मग तिने त्या टोपीमध्ये रिंग अशी फेकून मारायची होती नेम धरून, पण ती आपली जाऊन तिथे त्याच्यामध्ये घालत होती जसं तिला जमेल तसं. ते झाल्यानंतर मग आम्ही दुसऱ्या ठिकाणी जायला निघालो. तर हा स्केलेटन मस्त बसलेला आहे चेअरमध्ये, त्याचं इथे असं वेगळे वेगळे तुम्ही थडगे तुम्हाला दिसत असतील आणि पाठीमागे मोठी स्क्रीन लावलेली आणि त्या स्क्रीनवरती हे असं काहीतरी स्क्रीन प्ले चालू होता, म्हणजे क्रिसमस आणि हॅलोविनचं असं वातावरण, मस्तपैकी शेकोटी पेटले त्या टाईपचं. हा मोठाचा मोठा स्केलेटन आहे, ग्रीनच आहे आणि ते बलूनमध्ये आहे कोणीतरी, त्याच्यामुळे त्यांनी हात केला होता. इथे काहीतरी त्यांना असे स्टिकर्स लावत होते हाताला, इवाला ते करून घ्यायचं होतं म्हणून आम्ही थांबलो. आणि इतके सुंदर सुंदर ड्रेसअप करून आले होते ना मुलं, कोणी मिनियन बनलेलं, कोणी डायनासोर बनलेलं, कोणी हे असं युनिकॉर्न बनलं होतं, भूतांचे गणवेश करून आले होते वेगवेगळे. आणि लहान मुलं काही बनले तरी ते क्यूटच दिसतात, त्यांचं काही म्हणजे नादच करायचा नसतो. मग इवाने सुद्धा असं तिच्या हाताला टॅटू काढून घेतला होता स्टिकरचा, आणि आपण नाही का ते आपल्याला च्युइंगमसोबत मिळायचं आणि मग त्या असं पाण्याने त्याला स्क्रॅच करायचं मग येतं तसं. तर तिने सिलेक्ट केलं होतं कोणतं तरी आणि तेच तिला मग हातावरती स्टिकर ॲज अ टॅटू भेटला. ही आहे इथली दुसरी थीम. प्रत्येक थीमच्या तिथे वेगळं वेगळं काहीतरी भेटत होतं. पुन्हा एक ओशन थीमसुद्धा होती. आता ह्यामध्ये काय होतं ना की मुलांना दुसऱ्यांसोबत कम्युनिकेट करायला भेटतं आणि वेगवेगळ्या लोकांसोबत त्यांना संवाद साधता येतो. त्यामुळे मला आवडतं असे काही इव्हेंट्स असले की तिला घेऊन जायला, कारण त्यांच्याशी बोलायचं, त्यांचं ऐकायचं, त्यांना रिस्पॉन्स द्यायचा हे तिला कळतं आहे. आणि ह्या ओशन थीममध्ये तिला असं पाण्यातून ह्या ब्रिजवरून वॉक करून जायचं होतं, मग ती गेली. डॉल्फिन आहे, डॉल्फिनचा ड्रेस घातलेला ही एक मुलगी आहे, म्हणजेच त्यांची व्हॉलंटियर. आणि हे सगळं असं मुलांना छोटे छोटे गेम्स देतात करायला, त्यांनी केले किंवा नाही केले तरी त्यांना कँडीही मिळतेच किंवा काहीतरी. इथलं झाल्यानंतर त्यानंतर आम्ही दुसऱ्या थीमकडे मूव्ह झालोत आणि ती जी थीम आहे ती ॲस्ट्रॉनॉटची थीम आहे आणि त्याचंसुद्धा भूत झालेलं आहे, कारण की जो जन्माला येतो तो जातो, त्यामुळे त्याचं भूत होणारच आहे ना. मग हा ॲस्ट्रॉनॉटचं भूत आहे आणि ही ते ॲस्ट्रॉनॉट आहे जिच्याकडून इवाने कँडी आणि प्लेडोसुद्धा घेतलं. आणि ते देतात, म्हणजे एकच घ्यायला पाहिजे असं काही नाही, दोन दोन तीन तीन पण देतात त्यांच्याकडे जर जास्त लॉट असेल तर. आणि ते प्रत्येक मुलांना असं इतकं गोड welcome करत होते ना, असं कुठेच भेदभाव नाही कुठल्या गोष्टींमध्ये. त्यामुळे मला अशा वीसच्या ऑफिसमध्ये इव्हेंट्स असले ना लहान मुलांचे की इवाला न्यायला फार आवडतं. इवा खूप खुश असते ह्या सगळ्यामध्ये. आता काय होतं ना, ओरिजिनल व्हिडिओ घेतानाचा जो फन आहे ना तो ॲक्च्युली खूप छान असतो. पण आता बघा ना, धनतेरसला म्हणजे धनत्रयोदशीच्या दिवशी झालेला इव्हेंट त्याला मी एडिट करते. आज आहे मला वाटतं 17 डिसेंबर, 17 किंवा 18 डिसेंबर आहे, एक्झॅक्टली माहीत नाही मला आज काय वार आहे. आणि इतक्या दिवसानंतर ज्या वेळेला व्हिडिओ एडिट करायला घेते त्यावेळेला मग ते <laughs> मला ते सगळा व्हिडिओ ऐकण्यापेक्षा ना त्याला व्हॉईस ओव्हर देणं सोपं वाटतं. हे सायन्स लॅब आहे, इथे सायंटिस्ट वगैरे असं काहीतरी त्यांनी केलं होतं. आणि तिथूनसुद्धा इवाने ते असे स्टिकी स्टिकी असतं का काही, ते असं चिकट चिकट ते त्या टाईपचं असं होतं, मला नाही माहिती त्याला काय म्हणतात, चिकट चिकट असतं त्याला, ते भेटले तिला 2-3. आणि कँडीज तर सगळीकडे मिळतातच. आणि ते घेऊन झाल्यानंतर आम्ही प्रत्येक असा बूथला, प्रत्येक त्यांनी जो पण काही थीम केलेली होती ना त्या सेटअपला जाऊन भेटत होतो.
इवासोबत आम्हालाही शिकायला मिळतं, नवीन पाहायला मिळतं. कारण की ह्या आधी कसं जरी आम्ही इवा व्हायच्या आधी इथे आलो जरी असलो तरी लहान मुलांच्या इव्हेंटमध्ये आपण कशाला जातो आहे किंवा काय बघायला, त्याच्यामुळे एवढा काही अंदाज येत नव्हता किंवा समजत नव्हता. पण मग मुलं अशी एकमेकांना साईड देत देत अशी लुटू लुटू चालत चालली होती आणि आता आम्हाला तिच्यासोबत मजा येते. हा हॅलोविनचे असे बरेचसे व्हिडिओज आहेत. हा तर एक ऑफिसमधला होता. अजून जे पण व्हिडिओज असतील आणि मला वेळ भेटेल तसा मी नक्कीच त्याला एडिट करून तुमच्यापर्यंत सोडणार आहे <laughs> कारण की हे माझ्यासाठी सुद्धा संग्रह असतो. त्यामुळे मला ते एखाद्या ठिकाणी व्यवस्थित म्हणजे यूट्यूबला टाकून ठेवले की ते बरं पडतं. हे ना असं स्पायडरच्या अंगठ्या आहेत आणि त्या अंगठ्या हातात घालू शकतो आपण. आणि ही समोर जी लेडी आहे ना, तिचे ते असे बटरफ्लायचे विंग्ज आहेत. मग ते असे हात असे तिने पसरवले की ते बटरफ्लाय दिसतं. ते सुंदर ड्रेस वाटतो, कारण की इवाच्या स्कूलमध्ये मिसने सुद्धा तसा ड्रेसअप केला होता बटरफ्लायचा. आणि इवाची कँडी पडली, पेन पडला आणि ही बकेट घेऊन मी तिचं सगळं सामान त्याच्यामध्ये कलेक्ट करत होती आणि विश तिला हात पकडून पुढे पुढे जात होता. हे ब्लुईची थीम होती. ब्लुई हे कार्टून ॲनिमेशन आहे आणि ते अजूनपर्यंत मी काही बघितलेलं नाही आहे, पण त्याच्या कॅरेक्टर रिलेटेड काहीतरी होतं आणि तिला ह्या कॅरेक्टरचं काही माहीत नसल्यामुळे तिथे काही ती थांबली नाही. आणि हे ग्रॅज्युएशन सेरेमनी झालेलं दाखवलं आहे वाटतं. त्याला कॅप जी घातली आहे ती ग्रॅज्युएशन सेरेमनीची दाखवलेली आहे. ह्यांची थीम काहीतरी वेगळी असणार आहे. आणि हॅलोवीन आहे म्हटल्यानंतर पंपकिन हा आलाच आणि इवा मस्त प्रत्येकाला जाऊन ग्रीट करत होती. आणि नंतर ना कॅफेटेरियामध्ये लहान मुलांसाठी हे खायला खूप छान केलं होतं त्यांनी. असे फ्रूट प्लेट्स केल्या होत्या, ग्लास जार. तुम्हाला इथे बसून खायचं तर खा किंवा तुम्ही घरी घेऊन जाऊ शकता. सँडविचेस होते वेगळे वेगळे. आता नॉनव्हेजमध्ये पोर्क, बीफ वगैरे हे काही आम्ही खात नाही, त्यामुळे मी तिला एक व्हेज सँडविच घेतलं होतं, जर तिने खाल्लं तर खाल्लं म्हणून, कारण की खूप थकायला होतं अशा कार्यक्रमांमध्ये मुलांना. आणि हे असे छोटे छोटे पाउचेस काय काय त्याच्यामध्ये असं होतं खायला, जसं आपले लेज कुरकुरे असतात त्या टाईप. मुलांना प्रोटीन बार, पुन्हा त्यांचे जे पाउचेस त्याच्यामध्ये असं लिक्विड टाईप असतं जे लहान मुलं पण खाऊ शकतात, प्युरीज वगैरे. आणि हे फ्रूट पंच जे इवाला फार आवडतं. तर हे लहान मुलांचा कार्यक्रम असल्यामुळे त्याप्रमाणेच त्यांच्यासाठी खाण्यापिण्याच्या वस्तू ठेवल्या होत्या. ते झाल्यानंतर इवाला दिसला हा कॉर्न होल. आम्हाला घरी यायची घाई, कारण की घरी पूजासुद्धा करायची होती आणि मग बाकीचं सगळं आवरायचं होतं, दिवे वगैरे लावण्याची वेळ होते आणि तिला इथे पुन्हा खेळायचं होतं. ह्या कॉर्न होलमध्ये नेम धरून ते असं टाकायचं असते वस्तू, बॉल नसतं, आपण आबाधुबीला कसं कापडी करतो त्या टाईप असतं ते, पण ती त्याच्यावरती अशी ह्या बाकावरती रांगत होती.
एक असतो जेंगा हा प्रकार, म्हणजे असे लाकडी असे वुडन प्लँक आहेत. आपण लगोरीला कसं अरेंज करतो एकावर एक, त्या टाईपचा मोठा टॉवर तयार होतो. आणि खूप मोठा कॅफेटेरिया आहे हा ऑफिसचा. तिथे पुन्हा पिंगपॉंगचा टेबल पण आहे एम्प्लॉईजसाठी, की बाबा तुम्ही काम करून आलाय आणि तुम्हाला थोडासा ब्रेक हवा आहे कामामध्ये, तर तुम्ही तिथे खेळू शकता. मोठ्या मोठ्या TV screens आहेत. हे सगळं झाल्यानंतर तिला मग डॅडाच्या ऑफिसमधून आपण घरी जाऊया हे फार जीवावर येत होतं. मग ती अशी हळूहळू पायऱ्या उतरून चालली. तिला खूप मजा आली. तिच्यासाठी जातो तर मग मजा आलीच पाहिजे असं आम्ही विचार करून जातो. तिच्या कलेनी घेतो. तिला काही जे गोष्ट नसेल करायची तर नाही करू देत वगैरे. आणि ओव्हरऑल आम्हाला खूप मजा आली. I hope तुम्हाला पण हा व्हिडिओ आवडला असेल हॅलोविनचा. अजून जे दुसरे व्हिडिओज आहेत ते मी लवकरात लवकर एडिट करून तुमच्यापर्यंत पोस्ट करेन, शेअर करेन. Thank you for watching this video. Bye, take care.